जय महाराष्ट्र मित्रांनो. सध्या जर चर्चा जास्तीत जास्त या वर्षामध्ये, पूर्ण वर्षामध्ये चर्चा कशाची झाली असेल तर ती झाली आरक्षणाची. आणि त्या आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी सरकार जे काही प्रयत्न करतंय, शेवटच्या पातळीपर्यंत प्रयत्न चालू आहेत मतदानासाठी. तर विद्यार्थ्यांना किंवा पालकवर्गाने हा जर व्हिडिओ बघत असतील तर एक थोडासा दिलासादायक बातमी म्हणता येईल आणि पाहिजेच मित्रांनो. या काळामध्ये जर ज्ञान मिळवल्याशिवाय आणि शिक्षण घेतल्याशिवाय माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, नसता त्याच्यावरील जे काही संकट आहे, जे काही आर्थिक संकट येतं त्याला सॉल्व्ह करायला एकच एकमेव पर्याय उरतो, तो म्हणजे शिक्षण. आणि शिक्षण घेतल्याशिवाय समाजाची चांगली प्रगती होत नाही. आजच्या महागाडीच्या जमान्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये गरिबाचं किंवा मध्यमवर्गीयांचं कामच राहिलं नाही. त्याच्यामध्ये आता एक E W S S E B C म्हणजेच मराठा कास्ट आणि विद्यार्थी मित्रांनो ओबीसी यांच्यासाठी एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. जी आर आहे मित्रांनो, आजचा लेटेस्ट जी आर आहे. व्यवस्थित तुम्ही पण त्या जी आरचा अभ्यास करा, आपल्याला त्याच्यामधून किती फायदा होईल ते नक्कीच त्याच्यातून जाणून येणार आहे. लाडकी बहीण, शेतकऱ्याला दोन चार हजार टेकवणे, शेतकऱ्याला थोडंफार अनुदान देणे हा पर्याय नाही आपल्या भविष्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचा पर्याय म्हणजे आपले मुलं चांगल्या दर्जाचं शिक्षण घेणे, देशामध्ये समृद्धी घडवण्यात थोडाफार हात लावणे, सरकारी नोकऱ्या लागणे आणि शिक्षण क्षेत्राचं मध्ये खूप मोठा बदल होणे. विशेष म्हणजे इतर राज्यातून इथे लोक येऊन जे काही सत्ता गाजवत आहेत त्यांच्या राज्यातील शिक्षण पद्धती विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाने सुद्धा या शिक्षण पद्धतीमध्ये बदल करणे. विद्यार्थी मित्रांनो, गुजरात असेल, आंध्र प्रदेश असेल किंवा केरळ असेल, तमिळ असेल, दहावी पर्यंत कुठल्याही मुलाला कुठलीच फीस आकारली जात नाही. शाळेकडून पुस्तकं, वह्या, पेन, दप्तर सर्व काही फ्री मिळत असतं. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पोरग चड्डीतच सू करतो तेव्हाच महाराष्ट्रामध्ये nursery, L K G, U K G आणि दहावी पर्यंतच पालकाचं कंबरड मोडून घेतलं जातं. त्यासाठी एक नवीन जागृती सुद्धा महत्वाची आहे. आपला विद्यार्थी, आपला मुलगा मराठी शाळेमध्ये शिकवा. त्याचे जे काही मराठी शाळा आहे, सेमी शाळा झाल्यात बऱ्यापैकी, आता इंग्लिश स्कूल सारखं पण झालंय, त्याच्यामध्ये डिजिटल शिक्षण सुद्धा झालेलं आहे. मराठी शाळेमध्ये शिकून त्याला जेव्हा आवश्यक आहे त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला आपल्याकडील खर्च करण्यायोग्य ऐपत असावी या पद्धतीने तेव्हा खर्च करा मित्रांनो. त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांची, आपल्या मुलाबाळाची पण प्रगती होते. तुम्ही आम्ही झालेले आजपर्यंतचे इंजिनियर, डॉक्टर हे मराठी शाळेतूनच झालेत. विद्यार्थी मित्रांनो, अशी इंग्लिश स्कूलची कुठलीही शाळा दाखवा जिथे स्कॉलरशिपच्या परीक्षा पास होत नाहीत विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेमध्ये नाव लौकिक करायसारखी कुठली कामगिरी नसते. फक्त शाळेत नेऊन डब्बा खाणे, शाळेमध्ये विशिष्ट वेळ बसवून घेतलं जातं आणि विद्यार्थ्यांमध्ये कुठलीच उत्सुकता दिसून येत नाही. शाळेच्या अशा वेळ ठेवल्या जातात. असं हा मुद्दा खूप महत्वाचा होता म्हणून तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलाय. पण विद्यार्थी मित्रांनो किंवा पालकांनो, याच्यावर बारकाईने विचार करणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. शिकलेले लोक सुद्धा याच्यामध्ये फसतायत. शिकलेल्या लोकांना सुद्धा याच्यामध्ये बऱ्यापैकी ज्ञान असून सुद्धा इथून किती नुकसान होऊ शकतं हे पण माहित असताना सुद्धा त्याच वाटेला ते पाठवत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये प्रगती घडून येत नाही, विद्यार्थी मतिमंद होत आहेत, मातृभाषा सुद्धा वाचता येत नाही. त्यासाठी तुम्हाला कोणत्या पद्धतीने तुमच्या विद्यार्थ्याला घडवायचं आहे तुमचा प्रश्न आहे मित्रांनो. चला मित्रांनो, आपण महत्वपूर्ण जी आर जो की मराठा आरक्षणाबाबत किंवा ओबीसी आरक्षणाबाबतच काही जे बिगुल वाजलेलं आहे त्याच्यामध्ये उपोषण केल्याशिवाय काही भेटतच नाही असं प्रत्येकालाच वाटायला लागलेलं आहे. पण मित्रांनो, खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणामध्ये जी कामगिरी केली, एकमेव व्यक्ती जगाने दखल घेतलेली जरांगे पाटील यांना सेलेक्ट करून हा व्हिडिओ पुढे चालवतो. तुम्हाला काय वाटतं, तुमचे मत मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रांनो लक्षात घ्या, व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच E W S economical weaker section यांना सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग S E B C social and economic backward class तसेच इतर मागासवर्ग O B C other backward classes प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबतचा हा महत्वपूर्ण जी आर आहे मित्रांनो. अरे बा, पोरावर काय अन्याय केले रे, पोराला पैसे लागत नाहीत का? पोरांचा बिन विषय मांडणं गरजेचं होतं तेवढंच, पण मुलींना दिलेले आहे. आपण काय मुद्दे आहेत बघा. मुलींना म्हटले मित्रांनो, इथं गैरसमज करून घेऊ नका, ठीक आहे. चला, मुलींना तर ठीक आहे, मुलींना कारण सरकारच काढते आता लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणीला शिक्षण फ्री असेल तर चांगलीच गोष्ट आहे. मुली पण चांगली प्रगती करतायत शैक्षणिक दृष्ट्या, ते उद्या चालून म्हणजे पतीला सुद्धा खांद्याला खांदा लढ खांद्याला खांदा देऊन लढायला जर तयार असतील तर या बी जी आरचं आपण स्वागत करायला कुठलीच हरकत नाही. काय म्हटलंय बघा इथे, पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबतचा विचार केलेला आहे. पण कुठल्या संस्थेला, कुठल्या याच्या व्यावसायिक पात्रतेला, कुठल्या व्यावसायिक गोष्टीला पाहिकडे पाहू शकता तुम्ही.
उच्च व तंत्रज्ञान शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग, कृषी व पशुसंवर्धन विभाग, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य विभाग या विभागाच्या आधिपत्याखालील शैक्षणिक संस्थांद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागासवर्गीय तसेच ईडब्ल्यू एस तसेच एस ई बी सी प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न ज्याचं आठ लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. म्हणजे शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येतो ऑलरेडी. आता त्याच्या पुढे काय मुद्दा मांडलाय बघा. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलीचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार N E P National Educational Programme N E P म्हणजेच नॅशनल एज्युकेशनल प्रोग्राम व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढविण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील विचार विनिमयाअंती पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात येत आहेत. काय निर्णय आहेत बघा. म्हणजे शासकीय संस्था व अनुदानित संस्थांनाच हा नियम लागू आहे, पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा काय म्हटलंय त्याने बघा, मागास प्रवर्गातील प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या म्हणजे जे काही वर मुद्दा जो मांडलाय तोच खाली आहे. वरील प्रमाणे शैक्षणिक शुल्क, परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याची योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे इथून पुढे. ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे त्या लोकांना याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, लोकांना भावनिक करण्यासाठी लोकांमध्ये काहीतरी चेतावणी करतोय आम्ही, लोक काहीतरी आमच्या बाजूने वळतील. सरकारचा, कुठल्याही सरकारचा हाच मुद्दा असतो, लोकांना टिकवून ठेवायचं. शेवटच्या टप्प्यामध्ये काही योजना मंजूर करून आणायच्या, त्या अर्धवट होतात, काही पूर्ण सुद्धा होतात. जसं की आता अर्धवट दिलेलं आरक्षण असेल किंवा ओबीसीला ओबीसी मध्ये टाकण्याचं आरक्षण असेल, म्हणजे बरेच काही आपण न्यूट्रल बोलू, कारण हा मुद्दा खूप संवेदनशील आहे. या मुद्द्यावर बऱ्याच लोकांनी तज्ज्ञ लोकांनी सुद्धा काम केलेलं आहे. तुम्हाला पण माहित आहे काय होणार आहे भविष्यामध्ये, कोणत्या गोष्टी कुणाला झळ पोहोचणार आहे, कुणाचा फायदा होणार आहे ते मला पण माहित आहे. पण हा जी आर काय सांगतो, ज्या लोकांचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे अशा व्यावसायिक पात्रता धारक धारण किंवा व्यावसायिक शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या मुलींना अगोदर पन्नास टक्के सूट द्यायची, आता त्याच्यामध्ये शंभर टक्के सूट देण्यात येणार आहे. त्यामध्ये येणार आहे E W S economical weaker section, त्यामध्ये येणार आहे ओबीसी आणि त्यामध्ये येणार आहे मित्रांनो SEBC म्हणजेच मराठा आरक्षण जे मिळालं आहे ते येणार आहे. तुम्हाला हा जी आर समजलाच असेल. महत्वाचा मुद्दा म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण फ्रीच केलं पाहिजे, नोकरीतलं आरक्षण काढूनच टाकलं पाहिजे, तरच दर्जेदार प्रशासन निर्माण होतं आणि येत्या काळामध्ये सर्वांचाच सर्वांगीण विकास होत असतो. काही परीक्षा खूप महत्वाच्या असतात ज्या की व्यवस्थित लोक भरले जावे लागतात. त्या ठिकाणी आरक्षणामुळे बऱ्याच लोकांना फटका बसतो आणि आरक्षण नसल्यामुळे सुद्धा बऱ्याच लोकांना फटका बसत असतो. आता तुम्ही जर बघितलं तर पोलीस भरतीचं मेरिट पाहू शकता, सद्यस्थितीमध्ये झालेली आपली शिक्षक भरती सुद्धा पाहू शकता. आरक्षणाचे किती फायदे आहेत आणि विदाऊट आरक्षणाचे किती नुकसान आहे हे सुद्धा पाहू शकता. आता जर बघितलं महाराष्ट्रामध्ये असेल किंवा भारतामध्ये सक्षमीकरण खूप झालेलं आहे, लोकांमध्ये खूप जागृती झालेली आहे. याच्यामध्ये बदल नक्कीच येत्या चार पाच वर्षामध्ये अजून मोठा बदल दिसून येऊ शकतो, कारण हाच मुद्दा समाजाच्या तोंडावर आहे. समाजाला या मुद्द्यावर काम करणं अपेक्षित आहे सरकारनं असं वाटतं. त्यामुळे लाडकी बहीण असू द्या किंवा शेतकऱ्याला तुटपुंज अनुदान असू द्या, हे जास्त दिवस टिकणारं नाही. ते तात्पुरतं मलमपट्टी केलेलं आहे सरकारने, त्याच्यामध्ये अजून काही चेंजेस करणं गरजेचं आहे. मुलाला तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे देतात, त्याच्या मुलाला अठरा वीस हजार फीस भरून जर नर्सरीमध्ये घालायचं असेल तर ती कुठल्या भागामध्ये पडलं, काय भागामध्ये पडलं, किंवा महागाई वाढवतच चाललात, महागाईमध्ये काही बदल करता आले तर खूप बरं होईल. अजून राशन फुकट देतात म्हणजे सरकार सरळ सरळ काम करू नका, बिंदास्त पाच वर्ष थोडंफार जगा, पाच वर्षानंतर मतदान करा, परत तुम्ही तुमच्या लेवलने राहा, असं चाललेलं आहे. असं आपला मुद्दा नाही तो, पण जी आर मला तुम्हाला सांगावा वाटला म्हणून हा जी आर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमची वैयक्तिक काही मतं असतील तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं दाबून टाका, सबस्क्राईब करून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.